रोहिणी नक्षत्रावरती कुठल्या ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत, शुभ गोष्टी? तर बघा, रोहिणी नक्षत्र अतिशय शुभ नक्षत्र म्हणून मानलं जातं. तर ह्या दिवशी तुम्ही सगळ्याच कार्याची कार्य करू शकता, म्हणजे लग्न करू शकता, नामकरण विधी करू शकता, एखाद्या बिझनेसचं ओपनिंग असेल ते करू शकता. तर सर्वच कार्य रोहिणी नक्षत्रावरती तुम्ही करू शकता. महत्त्वाचं म्हणजे रोहिणी नक्षत्रावरती एखाद्याला गार्डनिंगचा बिझनेस करायचा असेल, फ्लावर विकण्याचा किंवा तो डिझाईन करून अशा पद्धतीचे जे फुलांशी रिलेटेड डेकोरेशन जे असते ते सजावट म्हणतो, त्याचा जर बिझनेस ह्या नक्षत्रावरती केला तर अतिशय उत्तम असा सुरुवात म्हटली जाते त्याची. त्याचबरोबर की कन्स्ट्रक्शन करणं, एखाद्या गोष्टीचं म्हणजे घराचं कन्स्ट्रक्शन असेल, बंगल्याचं असेल, बिल्डिंगचा पाया घालणं असेल, म्हणजे आपण जे बेस करतो, भूमिपूजन करतो, तर तेही रोहिणी नक्षत्रावरती करू शकतो. ज्याला आपण म्हणतो घराची उभारणी करायची असेल तरीही रोहिणी नक्षत्रांवरती करू शकतं. त्याचबरोबर जर कपडे घ्यायचे असेल, दागदागिने घ्यायचे असतील, काही चांगल्या मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करायची असेल, फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट करायची असेल, तरीही हे नक्षत्र उत्तम असं मानलं जातं. वाहन विकणं किंवा खरेदी करण्यासाठीही हे नक्षत्र अतिशय चांगलं आहे. ह्या नक्षत्रावरती वाईट असं काय आहे तर ह्या दिवशी डेथ रिच्युअल्स असतात आपले, तर ते मात्र करू नये. म्हणजे समजा ह्या नक्षत्रावर तुम्हाला असं वाटतं की एखाद्या व्यक्ती पितृच्या नावाने दान करावं या काही करायचं असेल तर ते मात्र ह्या दिवशी करू नये, ते अवॉइड करा.